खऱ्या बापाच्या पोटची असेल ना माझं नाव टाकणं सोडून दे. तुझ्या बापाने, तुझ्या आईने ना तुझ्या बापाला घेऊन तुला घेऊन काढलं असेल ना तुझ्या बापाच्या सोबत झोपून, बरं का ग फेसाळे तोंडाची, तर माझं नाव घेणं पैदा नाही झाला अजून गप करणारा, बरं का. ही फेसाळे तोंडाची कुठून आणली? मुळात बरबटलेले तुम्ही पायापासून डोक्यापर्यंत. म्हणजे मला तिच्या नवऱ्याला सांगायचंय, हिला जर कुणी 1 लाख रुपये देईन ना ते ती तुला पण सोडून देईन बाबा, महिन्याला जर हिला कुणी 1 लाख.
हॅलो.
बोल ना.
काय चाललंय? बरं आहे काय?
हो. तुझं काय चाललंय?
तुम्हाला काय आठवण येत नाही? मोठे लोक आहे, मोठे आयडियावाले
<laughs> नाही नाही ग बाई, असं काही नाही ग.
राजकारणी माणसं.
<laughs> असं म्हण. <laughs> राजकारणी, पक्की राजकारणी मी.
पक्के राजकारणी, कारण जरांगेचं पूर्ण.
हा. बाजार उठवला त्याचा.
बघा कौतुक करणारी माझं
तो बेळगावला गेलता काय, म्हणजे बेळगावला गेला होता.
हा.
म्हणजे ते महाराष्ट्रामध्ये घ्यायचं आहे ना बेळगाव पण, त्याच्याबद्दल गेला होता.
हा हा.
तिथले लोक त्याला मारायला पाठीमागं लागले,
हा. मग हा ना.
पळून गेला.
अरे अख्खी समायचं मला सांगायचे ना तू, मी मांडत असते ना मग.
आणि मला पण परवा दिवशी ऑफिसमध्ये सांगितलं की असं असं झालं आणि जरांगे आला होता आणि मराठा आरक्षणासाठी तिकड पण लोकांना हे करत होता.
हा. हं,
परत बेळगाव आणि महाराष्ट्र म्हणजे एकत्र करायचं आहे असं म्हणजे हे चाललं होतं.
हा हा.
मग तिथे एक म्हणजे बेळगाव मध्ये गुंड आहे ना, तो मग घेतला म्हणा काठी.
हं, हं, हं.
<laughs> ह्यो सुटला आपला पळून.
<laughs>
पळवून लावलं म्हटलं मारून. ते व्यंकटेश मला सांगत होता, असं असं झालं म्हणून.
हम्म. नालायक. म्हणजे तो आहे ना असा हैराण झालेला आहे जबरदस्त.
माणसं तरी कधी कधीच त्याला सोडून गेले म्हणा.
हा.
म्हणजे कर्नाटकची माणसं कशी वांडच असतात ना, ह्याला फाडून खातील, फाडून खातील, ह्याला सोडणार.
हा, बरोबर बरोबर. हो हो.
नाही टाकते. खऱ्या बापाच्या पोटची असेल ना माझं नाव टाकणं सोडून दे. तुझ्या बापाने, तुझ्या आईने ना तुझ्या बापाला तुझ्या बापाच्या सोबत झोपून, बरं का ग फेसाळे तोंडाची, तर माझं नाव घेणं बंद कर. माझं नाव न घेताय ना बोलत जा, बघ तुला व्ह्यूज येतात का. नाही करणार तू, तुला माझ्या नावाची लय माझा गु खावंच लागेल तुला. तुझं नाव नाही घेणार मी, कारण लोक तुला सर्च करून बघतील. तुझं नाव नाही घेणार मी, तुला तुझी इच्छाच ती आहे. म्हणजे स्वतः सांगते की जरांग्या आमच्या बेळगावात तिकडे गेला होता कर्नाटकात, मग त्याच्या मागं दगडी घेऊन माणसं लागली होती, मग तो पळून गेला, मग तिथला गुंड आहे तो लय खतरनाक आहे. असे सगळे रेकॉर्डिंग आता मी तुम्हाला ऐकवणार बरं का, नक्की ऐकवणार, कारण कुठल्याही गोष्टीचा अंत असतो. नवऱ्याचं गाराणं कसं करती, नवऱ्याला कशी नावं ठेवती, हा सगळं मी तुम्हाला लोकांना ऐकवणार बरं का हो ताई साहेब.
तुम्ही फार असता ना तिच्या लाईव्हला, तर ऐका तुम्ही सुद्धा, कारण तुम्हाला माझा फार तिरस्कार आहे. का तिरस्कार आहे मला माहित नाही. मी तुमचं काय घोडं मारलेलं आहे? तुम्ही तिला म्हणता ना तुम्ही गप केली, मला पैदा नाही झालं कुणी गप करणार बरं का. तुम्हालाही कुठे येऊन भेटायचं ना ते सांगा मला, तुम्हालाही येऊन भेटणार मी. मला कुणाचीच नावं घ्यायची नाहीयेत, मला नाही पडायचं याच्यामध्ये. का तर ना ह्याच्यामुळं कुणाचा तरी एका बाईचा जीव गेलेला आहे ऑलरेडी, एका बाईचा जीव गेलेला आहे या सोशल या युट्यूबच्या नादातमध्ये, आणि अजून किती बायकांचे जीव असे गेले असतील. पण तुम्हाला जीव घालवायचेच आहे, हिला व्ह्यूज मिळवायचे आहे, तुम्हाला काय मिळवायचं आहे तुमचं तुम्हाला माहिती नाही का? खूप सारे माझ्याकडं रेकॉर्डिंग असतं बरं का, कारण माझ्याकडे काय आयफोन नाहीये की त्याला रेकॉर्ड होत नाहीये. माझ्याकडे साधे फोन आहे सॅमसंगचे, त्याला रेकॉर्डिंग मी ठेवतच असते, कारण अशी लोक करतात ना हो, अशी खोटं बोलतात, त्याच्यामुळं रेकॉर्डिंग असणं गरजेचं आहे. ती म्हटलेली ना की तिने काहीतरी ती बोलली ना, मी तिला म्हटलं व्हिडिओ कॉल कर, आणि ती म्हटली नाही. मी ते पण रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवेल की माझं तिचं बोलणं काय झालं, मी ते पण ऐकवेल तुम्हाला, ते पण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. पण तुझ्या इतकी नीच बाई मी जगात बघ, फक्त आणि फक्त त्या पिल्लूच्याकडून हिने माझ्या नावावर पैसे खाल्लेत 5000 रुपये, आणि ते पैसे हिला जिरवायचे, ते पैसे हिला जिरवायचे माझ्या नावावर खाल्लेले, अजून खायचे होते हिला, पण हिचं भांडं फुटलं मधीच, त्याच्यामुळे हिने माझा इतका तिरस्कार करणं लावला. तर लाजा पाहिजेत ना, जे कोण आहे ना दोन चार माझे विरोधक तिला समर्थन करतायत, नक्की करा, पण कुणाचे तरी त्या पोरीनं कानातले मोडून पैसे दिलेत, कानातले मोडून माझ्या नावावर पैसे घेतले. तुला खायचे ना पैसे, तू नक्की खा, माझ्या नावावर का खातेस, मला का बदनाम करतेस? उद्या त्या पोरीने केस केली ना, मी सरळ तिथं जाऊन सांग, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत, रेकॉर्डिंग की ही मला म्हणत होती 15-15 हजार घे बरं का, त्या पण रेकॉर्डिंग आहे की कोर्टात लागणार नाही का? तू पहिल्यांदा पण तसंच केलं, 500-500 रुपयामध्ये मिटवलं आमचं. मी तशीच आहे ग, पैसे खाणं माझ्या रक्तात नाहीये. तू माझ्या जागी, तू म्हटली ना मी तुझ्या जागी असते ना मी काय केलं असतं, खरं आहे तुझं, खरंच तू काय केलं असतं. तू हे मला दोन दोन वेळा बोललेली. एकदा ज्या वेळेला पोलीस स्टेशनला बघितलंय तू माझा अवतार, त्याही वेळेला तू बोलली की मी तुझ्या जागी असते ना मी काय केलं असतं. ज्या वेळेला ही आत्ताच नाही त्याही वेळेला तू बोललेली, जेव्हा मी त्या विश्रांतवाडीच्या केसमध्ये महिलांकडनं फक्त 500-500 रुपये घेतले होते वकिलाला देण्यासाठी, तेव्हाही तू बोललेली मला की मी जर तुझ्या जागी असते ना कुणाला सोडलं नसतं, मी घेतले असते पैसे. तुझा पिंडच तो आहे ना गं, तुझा जन्मच तुझा नवरा सांगतोय की तुझा देव फक्त पैसा आहे, तुझा देव तुझा फक्त पैसा आहे, तुला मुलं नको, तुला नवरा नको, तुला जगात कुणीच नको.
कुणीच नको तुला. फक्त तू मेली ना की तुझे पोरं तुला बंडलातच जाळणार आहे कदाचित, माहिती नाही, पण तुझे पोरं कदाचित तुला बंडलातच जाळतील बरं का. हा, तर अशा काही महाभाग असतात. आज मी दोनच रेकॉर्डिंग ऐकवल्यात. खरं तर मला पिल्लूला काही रेकॉर्डिंग पाठवायच्या होत्या, त्याच्यामुळे म्हणजे ह्याच्याच, हा दुसरं नाही काय, ह्याच्याच तिचं म्हणणं होतं मला ताई पाठवा काही रेकॉर्डिंग, महत्वाच्या होत्या त्या, त्या पाठवायच्या होत्या. त्याच पैसे वगैरे मागितलेल्या काय, किंवा मला मी किती मागितलेले की माझा खर्च मला एवढा लागेल एवढा दे, तर ते ती म्हटली ते पाठवा, तर ते मी शोधत होते. आणि म्हणून मला वाटलं की नाही आहे ना हे तर ऐकवू दे लोकांना, खरं काय ते कळलं पाहिजेत ना. मी तुम्हाला ते रेकॉर्डिंग ऐकवलंय की ज्या माणसाशी ही बोलतीये ना हे त्या माणसालाही माहिती आहे आणि त्याच्या घरच्यांनाही माहिती आहे सगळ्यांना की मी काय आहे, आणि मी जरा ठरवलं असतं तर मी किती बर्बाद करू शकत होते. त्यालाच नाही आणखी आणखी बरेच होते. मी कधीच नाही असं कुणाचा संसार तोडायचा आणि माझं घर भरायचं, हे माझा पिंड नाहीये, माझे संस्कार नाहीये, अजिबात नाहीये. तुझे मात्र ते संस्कार आहेत 100%, 100% तुझे ते संस्कार आहे आणि तू ते करते. तू कुणाला म्हणजे तू आहे ना फार विचित्र बाई आहे, तू बाई म्हणण्याच्या लायकीचीच नाहीये, तू बाई म्हणण्याच्या लायकीची नाहीच आहे. जिथे तुझा फायदा होईल ना तिथे तू जाऊन उदे उदे करणार. ज्या वेळेला त्या माणसाने तुला तुझं ओळखलं सगळं की बाबा ही नाही ही अशी आहे, तो माणूस तुझ्यापासून लांब व्हायचा प्रयत्न करेल, त्यावेळेला तू त्या माणसाच्या पण की तुला त्याच्याकडनं फायदा होत नाही का, मग त्याच्यावर शिंतोडे उडवायचे, त्याला घाण मार, काही नाही याच्यातनं साध्य होणार, काही साध्य होणार नाही, लक्षात घे. हा, ज्या वेळेला हिने मी तिला सांगितलंय की अगं ते व्यक्ती असं एकतर्फी आहे त्यांचा आणि ते असं मला त्रास देत आहेत, मला नाही आवडते, बाकी सगळा स्वभाव चांगला आहे त्यांचा, कामं करतोय सोबत ठीक आहे, पण मला या गोष्टी नाही आवडते, नाही करायचे मला. त्यावेळेला हिने त्यांना फोन केला आणि हिने काय गरज हिला फोन करायची मुळात मध्ये, हिने त्यांना फोन केला, हिने त्यांचा नंबर पण घेतला. बघा गरज काय मला सांगा ना, पण मला तर काही विशेषच वाटलं नाही, घेतलाय नंबर घे तुझं तू बघ, मला काही घेणं नाही. हिने नंबर घेतला त्या व्यक्तीचा, ही त्यांच्याशी बोलत होती फोनवर आणि ही मला नंतर फोन करून सांगते की मी त्यांच्याशी फोनवर बोलली की नका तिला त्रास देऊ, तिची जर ती नाही म्हणते तर कशाला तुम्ही हे करताय. तर ती म्हणते अगं ते मला बोलत होते की मी तिला लाख रुपये महिन्याला देईल, तिला म्हणावं हे सगळं सोशल मीडिया बंद कर आणि फक्त माझ्याशी जोडून राहा, आणि जाऊ दे ना, दे ना सोडून सगळं, लाख रुपये जर भेटतात तर. ही हिची भाषा मला बरं का, म्हणजे मला तिच्या नवऱ्याला सांगायचंय, हिला जर कुणी 1 लाख रुपये देईन ना ते ती तुला पण सोडून देईन बाबा, महिन्याला जर हिला कुणी 1 लाख रुपये देईन, ते तिच्या भाषेवर तिची ती मानसिकता आहे. मला काय ना मी सांगते काय की मी शिवानी दिदीच्या क्लास मी त्यांचे जे आहेत ना मेडिटेशनचे ते मी जॉईन केलेले आहे. मला घाण बोलायचं नाही, घाण ऐकायचं नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मी या लोकांना अनसबस्क्राईब केलेलं आहे. मी कुणाचं काही बघत नाही, इंटरेस्टच नाही आहे बिलकुल बघायला. हा जे खरं आहे त्या बाजू मात्र मी मांडत राहणार, बिलकुल मांडत राहणार. मला ह्यांच्यावर शिंतोडे उडून किंवा मला ह्यांच्यावर आरोप करून मला पापाचं भागीदार व्हायचं नाही. यांना मात्र होऊ दे. हे जर एखाद्याचा आत्मा दुखत असतील ना, फार मोठं पाप आहे हे. आत्मा परमात्मा असतो, त्याच्यातनं निघालेली बद्दुआ ही फार वाईट असतील बरं का. तुला फार मज्जा वाटते आता. मी वारंवार सांगते की तू आयुष्यभर जरी माझे ऋण फेडायचा प्रयत्न केला तरी फिटणार नाही, कारण माझ्या घरात येऊन तू खाल्लेलं आहे, खाल्लेल्याचं ऋण कधीच फिटत नसतं बरं का. हा, तुझे काय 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 खोटं ना की काय कोणा महाराजांना मी घड्याळ दिलं आणि कुणा ते काय मॉरिशस का कुठून मागवलं म्हणते. काय ग बाई, काय जोडतीये, काय बोलतीये, तुझं तुला कळतंय का? तुला ज्या व्यक्तीनं सांगितलं ना हे, त्याला लाईव्हला जॉईंट कर. मी खुलेआम तुला आव्हान करते, त्याला लाईव्हला तुझ्या जॉईंट कर आणि त्याला म्हणावं सांग, हे सांग म्हणावं त्याला. मी आज शब्द लिहून देते की मी ना त्याच्यावर गुन्हे दाखल करणार ना तुझ्यावर करणार. हे खरं आहे ना पब्लिकला कळू दे. नका रे एखाद्याला आहे ना मरायला प्रवृत्त करू नका. मी मरणाऱ्यांमधली नाहीये, परंतु माझ्या ठिकाणी दुसरी बाई असती ना तर तिने आत्महत्या केली असती. विचित्रपणा, फार विचित्रपणा की अरे काय करताय तुम्ही, हे तुम्हाला तरी कळतंय का? माझ्या पदरात दोन लेकी आहेत, तुम्ही काय केलंय? मुळात बरबटलेले तुम्ही पायापासून डोक्यापर्यंत. मला सांगा ना, आज इतकं सगळं धडधडीत उघडं आहे की बाबा कुठल्या तरी माणसाचं मरणाऱ्या माणसाकडनं स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं, फक्त साखरपुडा झालेला होता तरी, की तुझी नोकरी माझ्या पोरीला दे, आणि त्या नोकरी दे म्हटलं होतं फक्त. मला सांगा त्याच्या आई वडिलांना काहीच त्रास झाला नसेल का त्याला लहानाचं मोठं करायला? फक्त साखरपुडा झालेला होता, त्याच्यावर त्याची जमीन पण हडपली, त्याचं घर पण हडपलं, आणि त्या व्यक्तीला काही महाभाग म्हणतायत तुम्ही फार छान, आणि तुम्ही संगीता वानखेडेला गप केलं. मला पैदा नाही झाला अजून गप करणारा बरं का. ही फेसाळेल तोंडाची कुठून आणली तुम्ही? ही फक्त माझ्या घरी आली ना पायापासून डोक्यापर्यंत मला बघत होती. हा, ही अशी कशी दिसती? तिने एकदा नाही चार वेळा बोलली. मी जर तुझ्यासारखी असते ना, मी आतापर्यंत लय फायदा करून घेतला असता. मला त्याचा अर्थच अजून कळाला नाही काय ते.
ज्या वेळेला ही माझ्या घरी 4 दिवस आली ना, मी पुन्हा सांगते, मी असं कधीच कुणाला फसवलेलं नाहीये. अगं तू सरकारला फसवलंय. माझ्या घरी तू होती 4 दिवस, तू त्या ऑफिसमधला साहेब तुला फोन करत होता की मी आता चहा प्यायला कुणाला नेऊ माझ्यासोबत, आणि तू म्हणायची कुणालाच नाही न्यायचं, मी येईपर्यंत चहा प्यायला कुणाला न्यायचं नाही. म्हणजे तुला चहा प्यायला न्यायला पाहिजे ऑफिसमध्ये. मी पुन्हा सांगते, बोलून मला माझं तोंड घाण करायचं नाही. हो, अगदी शिलाई मशीन आतापर्यंत अजूनही करते, अजूनही करते मी. मला लाज नाही त्याची, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. त्याने माझं घर चालवलं. शिलाई मशीन करणं, शिलाई काम करणं हे चुकीचं आहे का सांगा मला. अभिमानाने मी माझं पोट भरते ना, चांगली गोष्ट आहे ना ती. पण माझं बोलणं तुम्हाला पण कुठेतरी नाही का लिंक कदाचित तोडायची असेल, हरकत नाही. अशा गोष्टी आहेत तिच्या, खरं तर बोलू नाही, पण आणखी एक तुम्हाला जर सापडलीच ती रेकॉर्डिंग तर नक्की ऐकवेल मी. आता परत सांगते, हे जरांग्याबद्दल तिने मला सांगितलंय की तो कर्नाटकला आला होता आणि त्याच्या मागे लोक दगडी घेऊन लागली होती, हे हिने मला सांगितलं. जी बाई मला बोलतीये की तो खूप चांगला माणूस आहे, हे हिने मला सांगितलेलं. फोन बघितलाय ना तिचा आलेला, काय म्हटलेली, मी खरं सांगते, मी तिला नाही करत होते फोन. हा, ती माझ्या घरी ज्या दिवशी येत होती ना बाबा, ती माझी जबाबदारी होती. जेव्हा ती घरातून निघली, तिने मला फोन केला, मी निघाले, त्यावेळेला मी तिला त्या दिवशी 2-3 फोन केले असतील, कुठपर्यंत आली, कशी आली, कसं यायचंय माझ्या घरी. नाहीतर मी तिला नाही कॉल केले, मला इंटरेस्ट नाही तिला कॉल करण्यात, अगोदरही नव्हतं, नंतरही नाही. स्वतःहून माझी बहीण, माझी बहीण, माझी बहीण तिने म्हटलंय मला, माझ्या नावावर तिला व्ह्यूज घ्यायचे होते म्हणून ते थंबनेलला अजूनही टाकते.